राधानगरी तालुक्यातील तुरंबे ते नरतवडे दरम्यानचा 1.5 किलोमीटर रस्ता अतिक्रमण मुक्त झालाय. आमदार प्रकाश आबिटकर यांनी 3.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून गुदमरलेला रस्ता खुला केलाय. यापूर्वी 5.5 मीटर रुंदीचा हा रस्ता होता, आता तो 7 मीटर रुंदीचा झाल्यामुळं वाहतुकीची कोंडी कायमची मिटणार आहे. तर दोन्ही बाजूला गटर झाल्यानं पाण्याचा निचरा होणार आहे. गेल्या 100 वर्षांनंतर या रस्त्याचं रुंदीकरण केल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. तुरंबे ते नरतवडे जिल्हा परिषदेचा प्रमुख मार्ग आहे. 100 वर्षांपूर्वी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं. त्यामुळं दुहेरी वाहतूक करताना अडथळा येत होता. अरुंद रस्त्यामुळं अपघाताचं प्रमाणही वाढलं होतं. ग्रामस्थांनी आमदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे रस्ता रुंदीकरणाची मागणी केली होती. या समस्येकडे आमदार आबिटकर यांनी विशेष लक्ष देऊन बजेटमधून 3.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. अनेकांनी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं होतं, ते आता काढल्यानं रस्त्यानं मोकळा श्वास घेतलाय. आता हा रस्ता 7 मीटर रुंदीचा होणार असून डांबरीकरण होणार आहे, तर दोन्ही बाजूला RCC गटरही होणार आहे. सध्या या रस्त्याचं काम 50% पूर्ण झालंय. तर प्राथमिक शाळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत 15 मीटर रुंदीचा रस्ता होणार आहे. त्यामुळे या परिसराला विशेष महत्त्व येणार आहे. ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमदार प्रकाश आबिटकर यांनी निधी देऊन आपली वचनपूर्ती केली असल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे.